अजिबात उपकारक नाही. तर मराठीला एका अर्थानं मराठीची पिछेहाटच नव्हे, तर मराठी संपवण्याचा तो एक विशिष्ट राजकीय कारणासाठी घातलेला घाट आहे. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय हिंदी भाषा पहिलीपासून शिकवण्याचा हा जो निर्णय आहे, हा निर्णय राजकीय स्वरूपाचा निर्णय आहे, हा भाषिक निर्णय नाही. मराठी समाजाची हिंदी शिकण्याला मराठी समाजाचा कधीच विरोध नव्हता, आजही नाही. आमचा विरोध आहे तो पहिलीपासून हिंदी शिकवण्यासाठीच्या सक्तीला, सक्तीनं लहान मुलांना तीन भाषा शिकायला लावणं आणि तीही मराठीशी मिळतीजुळती असलेली, मराठीला मारक असलेली अशा प्रकारची भाषा जी हिंदी, ती शिकण्याचा जो सक्तीचा निर्णय घेण्यात आला, तो राजकीय स्वरूपाचा निर्णय तो रद्द झाला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी आम्ही हिंदी सक्तीची केलेली नाही आहे, इतर भाषा पर्याय दिलेले आहेत. महाराष्ट्राला लागून असलेली गुजराती, कानडी, तेलुगू, छोट्याशा प्रमाणामध्ये उडिया ह्या ज्या भाषा आहेत, ह्या जर मुख्यमंत्र्यांनी पर्याय म्हणून सुचवल्या असतील, तर मुख्यमंत्र्याला हे पक्कं माहीत आहे की महाराष्ट्रातलं कोणीही, कोणताही पालक आपल्या पाल्याला या भाषा शिकवा असं म्हणणार नाही, पहिलीपासून सक्तीनं शिकवा असं म्हणणार नाही, तर हिंदीचाच पर्याय निवडतील. एका अर्थानं चोर वाटेनं हाही हिंदी लादण्याचाच मराठी मुलांवर, मराठी पालकांवर, मराठी समाजावर हिंदी पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा, लादण्याचाच प्रकार आहे, असं मला महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मराठी समाजाला आणि शासनाला सांगावंसं वाटतं.
सर, हिंदी भाषेमुळे भाजपला फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला?
मला असं वाटतं की इथं राजकीय भाष्य करू नये. राजकीय निर्णय याच्यात सगळा.
ओके.